मी आहे प्रवीण जाधव. आपण बघताय आपला कल्याण. आपल्या कल्याणद्वारे आज श्री कल्याण डोंबिवलीचे खासदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे गणपती गणेश भक्तांना काही बसेस दिलेल्या आहेत. तर आपण त्या बसेसमध्ये आहोत. आता आपल्याला पाठवतात. सर्व गणेश भक्तांच्या सेवेमध्ये ते मग्न असतात. तर आपण ऐकूयात. बघा, ही पूर्ण अख्खी बस भरलेली आहे. सर्व आनंदित उत्साहित आहेत, मुलं पण आनंदित आहेत. बाळा, तुम्ही कुठे जाणार आहात?
कोयनेला.
कोयनेला गावी जाणार आहे गणपतीला?
गणपतीला.
अच्छा अच्छा. बघ, मुलं खूप आनंदित आहेत. मॅडम, तुम्ही काय बोलाल आजी?
काय आता आम्ही एकच फॅमिली आहे.
अच्छा, तुम्ही कुठे चाललात?
गावाला.
गावाला.
कोयनेला हो.
अच्छा, कोयनेला जाणार आहात.
हो,
तर हे कोणी नियोजन केलं, तुम्हाला काय माहिती आहे?
माहिती माझ्या घरातल्या माणसाने मला माहिती सांगितली.
अच्छा अच्छा. अं, महेश दादा, हे बघा, तुम्ही बघू शकता, अं, मातोश्री गुंजाबाई फाउंडेशन तर्फे हे सर्व नियोजन.
हे महेश दादाचाच कार्यकर्ता आहे अंकुश सावंत. माझ्या विभागात अ, आज महेश दादाने कोयनानगरसाठी खास अ, मी दादाला बोललो की आमच्या विभागामध्ये कोल्हापूर को-, कोकण या पट्ट्यामध्ये गाडी जातात, पण आज आमचं हे खासदारांचं गाव आहे, पण त्या गावामध्ये गाडीच जात नाही. तर दादा आम्हा-, आम्हाला आमच्या लोकांसाठी ही एक एस टी बस उपलब्ध करून अ, देण्यात यावी. तर दादाने तातडीने आमची दखल घेतली आणि पाटण कोयनानगर अशी खासदारांच्या गावाला पहिली वेळ जाणारी बस आहे आणि त्यामुळे मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व आमच्या कोयना रहिवासी संघाच्या वतीने दादाचे मी मनापासून, अ, धन्यवाद मानतो. आणि एवढी जी मेहनत घेतली आहे, एकूण बहात्तर बसेस दादाच्या माध्यमातून आज कोकण, सा-, कोल्हापूर, सातारा, कोयना या पट्ट्यामध्ये धावत आहेत आणि एवढ्या सर्व लोकांना दादांच्या, अ, अ, हे माध्यमातून मोफत गणपतीला जाण्यात येत आहे. या सर्वांचे आशीर्वाद दादांच्या पाठीमागे नक्कीच आहेत, कारण दादाचे जे कार्य आहे त्या कल्याण विभागामध्ये तर आम्ही तर त्या कार्यामध्ये सामील आहे आणि दादाच्या बरोबरच आहे. पण दादा जो कल्याणच्या जनतेसाठी जे काम करत आहे ते आपल्यातून काम आहे आणि दादाचं काम आमदार नसून सुद्धा आज एक, अ, नगरसेवक असून सुद्धा एवढं मोठं काम करतोय की ते आमदारांना जमत नाही. असे काम हे कल्याण पूर्वमध्ये आमच्या दादा करत आहे आणि दादाने आमच्या मागणीला न्याय देऊन आम्हाला जी बस उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी महेश दादा गायकवाड यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, नाव काय?
शाहूवाडी गाडी दोनशे चौऱ्याऐंशी गाडी बसून घ्या. गाडी सोडणार आहे झेंडा दाखवल्यानंतर. कृष्णा पाटील, भगवान पाटील, गाडी प्रवासी बसेल का बघा. ती एक गाडी सोडायची झेंडा दाखवल्यानंतर. चला, गाडी शाहूवाडी तालुक्यात चारही गाड्यांमध्ये प्रवासी बसून घ्या. चारही गाड्यांमध्ये प्रवासी बसून घ्या.
शाहूवाडी तालुक्याच्या गाडीमध्ये प्रवासी बसला झेंडा दाखवल्यानंतर गाडी सोडण्यात येईल. आजूबाजूला माणूस बसलेला आहे का नाही खात्री करून घ्या. खासदार श्रीकांत शिंदे एकनाथ साहेब आगे बढ़ो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, सरसेनापती हिंदू नारळ नारळ.
गायकवाड यांनी केलेलंच आहे, पुन्हा मी भाषण करणार नाही. फक्त आपल्या सगळ्यांना सालाबादप्रमाणे याही वर्षी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने याही वर्षी या कल्याण पूर्वमध्ये असेल, डोंबिवली कल्याण लोकसभेमध्ये असेल, कोकणामध्ये जाण्यासाठी बसची मोफत सुविधा आपण उपलब्ध करून देत असतो. याही वर्षी ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. महेश गायकवाड असेल किंवा या परिसरातील सगळे लोकांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये बसेस जात आहेत. या वर्षी तर मला वाटतं जास्त बसेस निघाल्या, बहात्तर बसेस या पूर्ण परिसरामध्ये निघतायत. मी सगळ्यांना इथून सुखरूप आपण आपापल्या गावी पोहोचू एवढ्या शुभेच्छा देतो. सगळे ड्रायव्हर आणि कंडक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत एस टीचे, त्यांना देखील सांगतो की आपण सगळ्यांनी देखील सावकाश आरामात जे आहे ते सगळ्यांना आपापल्या गावी पोहोचवण्याची एक मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे. दरवर्षी आपण या सगळ्या गोष्टी करत असता तर आपल्याला मी पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व या वाहन चालकांना विनंती आहे की आपण हे गणेश भक्त सर्व सुखरूपणे आमच्या गावी पोहोचवावे, त्याकरिता आपला सन्मान आरतीची पुस्तक आणि या साईडने आपण साहेबांची हात मिळवणी करून आपण खाली त्या डाव्या साईडला जायचंय. सर्व साहेब इथे उपस्थित आहे, त्यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी सगळ्या अगदी साधी भोळी कोकणवासियांसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज आपल्या सगळ्यांना जाण्यासाठी बसेसची सेवा उपलब्ध केली. माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांच्या आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी देश पातळीवर अनेक देशांमध्ये खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी पाकिस्तानचा बुरखा फाडला. आपले जवान त्याच्या पद्धतीने लढा देतात. आपले आपली संस्कृती याचा सगळा आळा त्या इतर देशांपर्यंत पोहोचणारे आपले नऊ खासदार श्रीकांत शिंदे साहेब. आज आपण बघितलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तरुणांना रोजगार असू दे, विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम असू द्या, महिलांना शासनाच्या योजना असू द्या, किंवा ज्या ज्या वेळेस रुग्णांना ज्या ज्या वेळेस अडचण असेल वैद्यकीय कृषीच्या माध्यमातून त्या सेवा पुरवण्याचं काम करत असेल माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब. आज अनेक पातळीवरती आपण लोक बघतो. आज आपल्या या ठिकाणाहून बहात्तर बसेस चालले, जवळजवळ तीन हजार लोक या ठिकाणून आपले कोकणात चाललेले.